शेतकरी मित्रांनो नमस्कार. यावर्षी आपण खरीपामध्ये जे सोयाबीन पेरणार आहोत आणि यासाठी लागणारी जे बिजवाई आहे, हे बिजवाई आपण यावर्षी आपल्याला फुले दुर्वा KDS-992 आपल्याला ही जी व्हेरायटी आहे ही आपल्याला ब्रीडर स्वरूपात मिळालेली आहे आणि मी तुम्हाला ते दाखवणार पण आहे. आणि एक आपल्याला व्हेरायटी आहे MAUS-612, ही फाउंडेशनच्या रूपात मिळालेली आहे. तिसरी जी व्हेरायटी आहे ती आहे फुले किमया KDS-753. या तीन व्हेरायटी आहेत आपल्याला. तर यामधली फुले दुर्वा जी आहे आपल्याला ब्रीडर स्वरूपात मिळालेली आहे आणि ह्या ज्या दोन व्हेरायटीज आहेत हे आपल्याला फाउंडेशन स्वरूपात मिळाले आहेत. तर मी आपल्याला याचं पूर्ण बॅग वगैरे कसे आहेत, याचे टॅग लेबल हे कसे आहेत हे सगळं दाखवून देणार आहे. आणि आपल्याला नंतर आहे आपल्याला चौथी व्हेरायटी आहे आपल्याकडे GREEN GOLD 3344, हे पण आपल्याला फाउंडेशन स्वरूपात मिळालेली आहे. तर मी आपल्याला ह्या चारही व्हेरायट्या आणि आपल्याला जे सगळ्यात महत्त्वाची आपली आहे तूर, तर आपल्याला ग्रीन गोल्ड कंपनीची गोल्ड 100 नंबर जी आहे ही आपल्याला फाउंडेशनच्या स्वरूपात मिळाली आहे. तर मी आपल्याला ह्या सगळ्या ज्या बिजोईच्या बॅग आहेत आपल्याला मी दाखवणार आहे. आणि हा व्हिडिओ पण मी हा त्यासाठी केलेला आहे की आपल्याला यावर्षी मी ज्या व्हेरायटी पेरत आहेत ह्या आपल्या मुद्दाम सोयाबीन पेरत आहे, ह्या ज्या सोयाबीनच्या ज्या जाती आहेत, व्हेरायटीचे वाणं आहेत, हे मुद्दाम आपल्याला माहिती असायला हवेत. त्यासाठी मी आपल्याला याच्या आधी बॅग स्वरूपात पूर्ण बॅग दाखवणार आहे. आणि याचे जे महाबीजचे जे बिल आहेत हे पण बिलं मी आपल्याला देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मला तर आपण मला मिळालेल्या बॅग आहेत आपल्याला हे बॅग दाखवायचं, मी बॅग दाखवणार मिळालेल्या ह्या सोयाबीनच्या बॅग बिजोईच्या बॅगा दाखवणार आहे. तर त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. तर चला आपण आता आपल्या बॅगा कशा आहेत आपल्याला मी बॅगा दाखवायचं काम करतो. ही पहा मित्रांनो, हे आपल्याला सोयाबीन मिळालेलं आहे फुले दुर्वा 992, फुले दुर्वा KDS-992 आणि तेही ब्रीडर स्वरूपात आहे. तर ह्या आपल्याला मिळालेल्या बॅगा आहेत. तर हे आहे आपलं फुले दुर्वा KDS-992 आणि मित्रांनो हे आहे आपलं फुले किमया KDS-753. तर आपण पाहू शकता हे आता हे पाहून घ्या, KDS-753 फुले किमया. तर हे बघा आपल्याला यामध्ये फुले किमया फाउंडेशन बी आहे आणि ही आहे आपली फाउंडेशन तूर ग्रीन गोल्ड कंपनीची 100 नंबर.
आणि ही सोयाबीन आहे आपलं MAUS-612 soybean महाबीजचं आहे, आपल्याला हे मिळालेलं आहे फाउंडेशनच्या रूपात. आपण याचे टॅग लेबल पाहू शकाल. तर हे आहे 612. तर हे झाल्या तीन वाहनं आणि आपलं चौथं वाहन आहे GREEN GOLD 3344. तर हे आपलं आहे फाउंडेशनच्या रूपात. यावर्षी शेतकरी मित्रांनो, तर आपल्याला काय होते, तर यावर्षी आता आपण आपल्या प्रयत्नांना काय फळ मिळते तर हे पाहूया. तर या प्रकारचे आपल्याला मिळाले हे जे यावर्षी आहे सगळं फाउंडेशन आणि ब्रीडर स्वरूपात मिळालेलं बी आहे.